मंडळी, मी कोकणी अविनाश या चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा स्वागत असला. तर मंडळी, आज आम्ही असो दुर्गेश राणे यांच्या घरी, म्हणजे आमच्याच वाडीत बाजूक. तर त्यांनी ना करंजेचं नवस बोलले होते, तर रांग एकशे एक करंज्यांचं नवस बोलले होते, तर त्या करंज्यांची रांगोळी तयार केली ना, ते बघा तुमका दाखवते. तर हे बघा, रांगोळी अशा प्रकारे केली आणि या एकशे एक करंज्या असत आणि ह्यो गणपती हवाय. तर ही करंजे खाऊची वाटेर बसलेली होत. तर ही रांगोळी दीपक राणे यांनी तयार केलेली असा, तर त्यांका आपण विचारूया, रांगोळी काढला ती कसं म्हणजे?
दुर्गेश राणेचा नवस बोललेला होता एक वर्षापूर्वी.
हा हा हा
त्याला थोडीशी तब्येत बरी नव्हती, आता तब्येत आणि अव्यवस्थित हे असल्यामुळे ते एकशे एक करंज्यांच्या मी रांगोळी काढलेली आहे.
हा हा
आता आरतीचा का कार्यक्रम झाला की त्यांना सगळ्यांना देण्यात येईल.
हा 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 आणि क रांगोळी काढूची आयडिया तुमका सुचली कसून?
पहिल्यापासून असे हुशार असल्यामुळे, कलाकार असल्यामुळे मी ते करंज्यांच्या रांगोळ्या अशा अनेक प्रकारच्या रांगोळ्या लाकडामध्ये फर्निचर असं चांगल्या सुटसुटीत काढून काढू शकतो.
हुशार. हा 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 चला चला, मग आमका रांगोळी बिंगोळी काढूची असेल तर काढून भेटात काय?
हां, केव्हाही सांगा, टाईम भेटेल तेव्हा तुम्हाला काढून.
हा, चला चला, धन्यवाद.